तुम्हाला संधी दिली होती, पुन्हा रडत येऊ नका, पुन्हा रडत आलात तर ठोकून काढू असा इशारा सुजात आंबेडकर यांनी इंडिया आघाडीला दिला आहे. सुजात आंबेडकर यांनी कंधार लोहा विधानसभा मतदारसंघात निर्धार मेळावा घेतला, यावेळी ते बोलत होते.
तुमच्या पक्षाची अवस्था दोन टर्म सत्ता गेल्यानंतर काय होतीये ती अख्ख्या भारताने बघितलेली आहे. म्हणून परत एकदा म्हणतो, मौका है, साथ में आ जाओ. एक आपले अजून एक दिल्लीचे महान व्यक्ती आहेत, ते निघाले भारतभर फिरायला आणि ते म्हटले, हम इस यात्रा को कहेंगे भारत जोडो यात्रा. एक सोपी गोष्ट आहे आणि तुम्ही मला सांगा की हे शक्य आहे की नाही की जाती तोडल्याच्या आधी भारत जोडणं हे शक्य आहे की नाही? तर नाही. भारत जोड़ने के लिए पहले जाति तोड़ना पड़ता है और जाति व्यवस्था तोड़ना है तो उसके लिए आंबेडकरवाद और बाबा साहब को अपनाना पड़ता है. आणि म्हणून या काँग्रेसवाल्यांना सांगतो की अभी तक मौका है, साथ में आ जाओ. आम्ही तुम्हाला प्रस्ताव पाठवलेत. मल्लिकार्जुन खरगेंना एक पत्र दिले, बाळासाहेबांनी राहुल गांधींना पत्र दिलं मुंबईच्या संविधान सन्मान महासभेमध्ये येण्यासाठी. पृथ्वीराज चव्हाण साहेब म्हणतात की आम्हाला हे पत्र मिळालंच नाही, असं काही पत्रच नव्हतं दिलं. अरे जर पत्र नव्हतं दिलं तर राहुल गांधींचे सबस्टिट्यूट म्हणून नाना पाटोळे स्वतःच्या इच्छेने आलेले का? कोणी फोन करून बोलवलेलं त्यांना का डायरेक्ट हेलिकॉप्टरने लँड झाले वरनं? म्हणून मी या काँग्रेसवाल्यांना सांगू इच्छितो की अभी तक मौका है, साथ में आ जाओ. तुमच्या पक्षाची अवस्था दोन टर्म सत्ता गेल्यानंतर काय होतीये ती अख्ख्या भारताने बघितलेली आहे. म्हणून परत एकदा म्हणतो, मौका है, साथ में आ जाओ. कारण तुम्ही नाही घेतलं तर नाही घेतलं. आपण लढणं सोडणार आहोत का? आपण लढणं सोडणार आहोत का? म्हणून मी इकडे म्हणतो की आपण तर लढणं सोडणार नाही आहोत. आणि जसं चेतन दादा म्हणाले की साताऱ्याच्या सभेमध्ये, सांगलीच्या सभेमध्ये, सटाण्याच्या सभेमध्ये, धुळ्याच्या सभेमध्ये, आज आपल्या लोह्याच्या सभेमध्ये, मुंबईच्या संविधान सन्मान महासभेमध्ये, अकोल्याच्या धम्म मेळाव्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने परत एकदा तिची ताकद दाखवूनच दिलेली आहे. आणि तुम्ही परत आम्हाला घेतलं नाही तरी आम्ही लढणं सोडणार नाही. पण आम्ही लढलो आणि परत एकदा अशोक चव्हाण घरी बसले.
सुशील कुमार शिंदे घरी बसले, अमुक घरी बसले, पृथ्वीराज चव्हाण घरी बसले, पंधरा वीस खासदार, पंचवीस तीस आमदार घरी बसले, तर आमच्याकडे रडत यायचं नाही. तुम्हाला संधी दिली होती, नंतर रडगाणं ऐकून घेणार नाही. परत येऊन रडला तर सरळ ठोकून काढ.